Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण चालण्याचे काय काय फायदे होणार आहेत किंवा दिवसातनं आपण मिनिमम किती वेळ चालायला हवं, चालायची योग्य वेळ काय, योग्य पद्धत काय, त्याचप्रमाणे चालताना आपण काय खबरदारी घ्यायची हे सारं डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर का 24 तासाचा विचार केला तर त्यातील कमीत कमी अर्धा तास म्हणजेच 30 मिनटं हा दिवसातनं आपण चालायलाच हवे, कारण चालण्यामुळे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांचं वेगवेगळ्या प्रकारे नरिशमेंट होत असते आणि त्याचमुळे खूप साऱ्या आजारांना आपण दूर ठेवू शकतो. यासाठी आपण दिवसातनं कमीत कमी अर्धा तास हे चालायलाच हवं आणि तुम्ही एक 8 दिवस ते 15 दिवस चालून पहा आणि काय काय पॉझिटिव्ह इफेक्ट जाणवतात हे नक्की अनुभवा. चालण्याचा सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला फायदा होणार आहे तो आपल्या हृदयासाठी असतो, कारण आपलं जे हार्टचं पंपिंग आहे ते प्रॉपरली होत असतं आणि जेव्हा आपल्या हृदयाचे ठोके हे एका विशिष्ट प्रमाणामध्ये होत असते त्यावेळेस आपल्या जे काही बॉडीचं इतर फंक्शनिंग आहे ते प्रॉपरली होत असतं आणि याचमुळे आपलं जे बीपी आहे ते मेंटेन होत असतं. कारण आपल्या खूप साऱ्या लोकांना आजकाल ब्लड प्रेशरचा त्रास असतो आणि डॉक्टर एकच सल्ला देतात की तुम्ही चालायला हवं. त्यामागचा उद्देश हाच असतो की तुमचं हार्टचं जे पंपिंग आहे ते सुरळीतपणे चालावं. रोज चालण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची जी कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती मेंटेन होणार आहे. म्हणजे जर का तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं असेल शरीरामध्ये तर ते कमी करण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा जर का काहीच त्रास होत नसेल तर तो भविष्यात होणार नाही, यासाठी तरी आपण रोज चालायला हवे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जे काही ब्लॉकेजेस असतात व्हेन्समध्ये तर ते निघून जाण्यास मदत होते. त्यानंतरनं रोज चालल्यामुळे आपल्याला माहीत असेल की आपली जी इन्शुलिनची लेवल आहे ती वाढते, त्यामुळे जे काही ग्लुकोजचं प्रमाण आहे ते वाढत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की आजकाल सगळ्यांनाच शुगरची समस्या जाणवते आणि याच शुगरची समस्येला जर कमी करायचं असेल तर एक चालणे हा चांगला ऑप्शन आहे. नियमित चालल्यामुळे आपली जी काही ब्लड शुगर लेवल आहे जर वाढलेली असेल तर ती कमी होणार आहे आणि जर का ती नॉर्मल रेंजमध्ये असेल तर ती कधीच वाढण्याची शक्यता नसणार आहे. यामुळे चालणे हा खरंच खूप चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे कोणीही कारण न देता कमीत कमी अर्धा तास दिवसातनं हे चालायलाच हवं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जर का फायदा बघायचा म्हटलं तर तो म्हणजे वेट लॉससाठी खूप सारे लोक चालणं प्रेफर करतात, कारण आपल्या जर का शरीराचं वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढलं असेल तर चालल्यामुळे ते आटोक्यात येण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जर का तुमचं शरीर कमी असेल म्हणजेच तुम्ही अंडरवेट असाल तर रोजच्या चालण्यामुळे तुम्हाला भूक लागते आणि चांगलं जेवल्यामुळे तुमचं शरीराचे जे काही वजन आहे ते वाढण्यास मदत होणार आहे. म्हणजे चालण्यामुळे जी काही जास्त झालेलं वजन आहे ते कमी होणार आहे. त्याचप्रमाणे जर का कमी वजन असेल तर ते वाढणार देखील आहे. आता पाहणार आहोत की डायजेशनमध्ये चालण्याचा काय फायदा होतो. तर आपल्याला माहीत असेल की आपले आतडे हे 25 फूट लांब असतं आणि जर का आपण रोजच्या रोज चाललो तर जी डायजेशनसाठीची जी पेरिस्टाल्टिक मुवमेंट असते ती प्रॉपरली होत असते. यामुळे तुमची जी काही डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ती सुरळीतपणे चालणार आहे. आणि जर का डायजेस्टिव्ह सिस्टीम सुरळीत चालली तर खूप साऱ्या आजारांना आपण आटोक्यात आणू शकतो. आणि म्हणूनच चालण्यामुळे डायजेशनची जी काही डायजेशनविषयी जर काही समस्या असेल तर त्या दूर होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत असेल की हाडे मजबूत होण्यासाठी सुद्धा चालण्याचा खूप सारा असा उपयोग होतो, कारण जे काही कॅल्शियम डिपॉझिशन असतं ते वाढतं चालल्यामुळे आणि यासाठी हाडांची जी बळकटी आहे ती वाढते. आणि हाडं जर का स्ट्रॉंग असेल तर आपल्याला माहीत असेल की जर का कुठं पडलं झडलं तर लवकर अशी इजा होत नाही. जर तुमची बोन डेन्सिटी कमी झाली तर लगेचच थोडं जरी लागलं तरी लगेच जे आपण म्हणतो ब्रेक जाण्याची, हाडे ब्रेक जाण्याची शक्यता असते ती कमी होते. म्हणजेच काय तर हाडं बळकट करायची असतील तर चालणं हा खूप साधा सोपा उपाय आहे. चालण्याचा आणखीन एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला जॉईंट पेन्स असतील, म्हणजेच काय तर जिथं आपल्याला जॉईंट्स आहे शरीरामध्ये तिथे जर का दुखत असेल तर ते चालण्यामुळे कमी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे लंग्ज आहे, ज्याला आपण फुफ्फुसं म्हणतो, ती मजबूत होण्यास चालण्यामुळे फायदा होणार आहे. कारण ज्या फुफ्फुसांचे आपल्याला माहीत असेल जर वर्किंग किंवा फंक्शनिंग पाहिलं तर जो काही शरीरामध्ये श्वासावाटे आपण ऑक्सिजन घेतो आणि उच्छ्वासावाटे कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकतो, त्यासाठी आपल्याला लंग्ज हे खूप जास्त महत्त्वाचे असतात. आणि जर का आपले मजबूत लंग्ज नसतील तर आपल्याला श्वसनाचे देखील खूप सारे आजार उद्भवतात. आणि श्वसनाचे आजार जर का कमी करायचे असतील आणि लंग्ज आपले किंवा फुफ्फुसं आपली जर मजबूत करायची असेल तर चालणं हा खूप महत्त्व आहे, चालण्याला खूप महत्त्व आहे. कारण असं म्हटलं जातं की चालल्यामुळे आपली जी काही श्वसनक्रिया आहे ती वाढते, म्हणजे तिचा जो वेग आहे तो वाढतो. आणि जर का त्याचा वेग वाढला तर आपल्या शरीराला जेवढा दिवसभराला ऑक्सिजन लागणार आहे त्याचा पुरवठा होत असतो. आणि यासाठी सकाळचं चालणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण सकाळी सकाळी वातावरणामध्ये ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त असतं. आणि याचमुळे खूप सारे लोक सकाळी म्हणजे मॉर्निंग वॉक असेल किंवा जॉगिंग असेल करतात, कारण जो काही दिवसभरासाठीचा ऑक्सिजन आहे तो सकाळी खूप जास्त प्रमाणात घेतला तर आपल्या शरीराला एकदम ताजंतवानं वाटतं. त्याचप्रमाणे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीम किंवा एक्सक्रिशन किंवा सर्क्युलेशन सिस्टीमचा जर विचार केला तर या सगळ्या सिस्टीम एका प्रकारे आपल्या इम्युनिटी सिस्टीमशी रिलेटेड असतात आणि जर का आपल्या ह्या सगळ्या सिस्टीम प्रॉपरली वर्क करत असतील तर आपली इम्युनिटी सिस्टीम चांगली असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जर का आपण चालण्याचा व्यायाम केला तर आपली इम्युनिटी सिस्टीम आहे ती बूस्ट होणार आहे. हे झाले चालण्याचे फिजिकल लेवलवरती खूप सारे फायदे, परंतु चालण्याचा मेंटल लेवलला देखील खूप जास्त फायदा होतो. म्हणजेच काय तर आपला हार्मोनल कॉर्डिनेशन आणि नर्वस कॉर्डिनेशन याच्यावर देखील डायरेक्ट परिणाम होत असतो आणि म्हणूनच आपले जी काही स्ट्रेस लेवल आहे ती कमी होण्यास मदत होते. आणि जर का आपला ताणतणाव कमी झाला तर आपल्याला एक प्रकारे जे मेंटल जे काही हेल्थ म्हणतो ती वाढते आणि मेंटल हेल्थ जर चांगली असेल तरच आपली फिजिकल हेल्थ चांगली राहते. आणि म्हणूनच जर का तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस असेल किंवा डिप्रेशन असेल तर चालणं हा खूप चांगला व्यायाम आहे. आणि चालण्याबरोबरच म्युझिक हा त्यावरचा एक अजून चांगला उपाय आहे. चालता चालता जर का तुम्ही म्युझिक ऐकलं तर जी काही तुमची स्ट्रेस लेवल आहे ती आणखीन कमी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला जॉईंट पेन असतील तर तुम्ही चालताना थोडी खबरदारी घ्यायची आहे, कारण एकतर नी कॅप लावायची आहे आपल्या गुडघ्यांना वगैरे चालताना, कारण रस्ते एकसारखे नसतात, खालीवर रस्ते असतील किंवा खड्डे असतील, दगडं असतील तर तुम्हाला जॉईंट पेन्समुळे त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रॉपर शूज घालून आणि नी कॅप वगैरे घालूनच चालायचं आहे, जेणेकरून आपल्याला फायदा होईल आणि चालताना नुकसान होणार नाही. हे झाले चालण्याचे खूप सारे फायदे, त्याचबरोबरीने घ्यायची खबरदारी. याचमुळे आपण दिवसातनं कमीत कमी अर्धा तास रोजचं हे चालायलाच हवं आणि हे चालणं सकाळचं असेल तर अतिउत्तम. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चालण्याचे फायदे सांगितले. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला एखादा फायदा माहीत असेल यापेक्षा वेगळा तर तोही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.